अतिशय आनंदाचा क्षण आहे संभाजीनगर सारखं आमचं शहर जे महाराष्ट्रातलं होऊ घातलेलं इंडस्ट्रीयल मॅग्नेट आहे त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची भीषण समस्या होती आणि म्हणूनच आपण दोन हजार एकोणीस साली ही योजना पहिल्यांदा मंजूर केली दोन हजार तेवीस साली ती रिवाईज केली अठराशे कोटीवरून सत्तावीसशे कोटीची ती झाली आणि त्याच्यामध्ये काही एक्झिस्टिंग योजनांचं पुनर्वसन देखील आपण सामील केलं आणि आज आता त्यातला एक टप्पा सव्वीस एम एल डीचा आपण पूर्ण केलाय दोनशे एम एल डीचा जो टप्पा आहे हा एक मेजर टप्पा असणार आहे तो डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार आहे आणि पूर्ण चारशे एम एल डी हे मार्चपर्यंत पूर्ण होईल पण पुढचा दोनशे हा सव्वीस एम एल डीचा झाल्यामुळे शहराला त्यात एक रिलीफ मिळेल पण पुढचा जो दोनशे एम एल डीचा टप्पा आहे तो झाल्यामुळे मेजर रिलीफ हा शहराला मिळणार आहे आणि योजना पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी ट्वेंटी फोर बाय सेव्हन सारखी योजना आपल्याला राबवता येईल शाश्वत पाणी पुरवठा ज्याला आपण म्हणतो तो संभाजीनगरला पुढचे पंचवीस तीस वर्ष उपलब्ध असेल अशा प्रकारची योजना आहे या योजनेकरता माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अमृत योजनेतनं आपल्याला निधी उपलब्ध करून दिला आहे आणि महाराष्ट्र शासनाने मागच्या काळात आम्ही निर्णय केला की जो काही आपल्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा हिस्सा आहे तोही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आम्ही देतो आहोत त्यामुळे निश्चितपणे ही योजना लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे सन्मान्य एकनाथराव शिंदेजी असतील अजितदादा असतील आम्ही सगळ्यांनी या योजनेला पूर्ण करण्याकरता जी काही मागणी ज्या ज्या वेळेस आली या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या महानगरपालिका निवडणुकीबद्दल बरेच संभ्रम आहेत निवडणुका विरोधकांना टीका करण्याच्या <laughs> व्यतिरिक्त काही उरलं आहे काहीच उरलं नाही त्यांच्याकडे कामच उरलं नाही पूर्ण निवडणुका सुप्रीम कोर्टाने आपलं जे हे आहे निवडणूक आयोग यांना अधिकार दिले आहेत त्यामुळे राज्य सरकारचा संबंध कुठे येतो सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला अधिकार दिले आहेत त्याच्या पुढे आहे का राज्य सरकार दिल्लीला जाऊन आम्ही काय यांना भेटेल म्हणाले किंवा मुख्यमंत्री आम्हाला वेळ देत त्यामुळे आम्ही दिली चांगला का दिल्लीच्याच आहे काय प्रॉब्लेम आहे माझ्या पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतंय बाकी त्यांना काय याचं उत्तर मी देणार नाही याचं उत्तर महाराष्ट्रातले तमाम वारकरी देत तर शहरामध्ये लोकांचा विरोध अतिक्रमण पाडायला नाहीये परंतु कॉम्पेन्सेशन मिळावं त्याची भरपाई मिळावी अशा प्रकारचं आहे आहे असं की पहिल्यांदा तर सर्व लोकप्रतिनिधी प्रशासन एकमत करून काही कडक निर्णय घेते आहे आणि अतिक्रमण काढतात की मला असं वाटतं समाधानाची घटना आहे कारण इतकं फ्युच्युरिस्टिक शहर हे अतिक्रमणाने वेढलेलं शहर म्हणून पुढे कधीच मोठं होऊ शकत हे करत असताना हे ठीक आहे की ज्या ठिकाणी कायद्याने कम्पेन्सेशन देय आहे तिथे ते दिलं गेलं पाहिजे आणि ते, ते दिलं जाईल त्या संदर्भात तुम्ही स्वतः सूचना देखील सन्मान्य आपले जे आपले आयुक्त आहेत त्यांना केलेली आहे आणि त्याकरता त्यांना काही मदत लागली तर ती मदत देखील आपण